मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात शेवटून करतोय, असं का म्हणतोय ते व्हिडिओत पुढे कळेल. मी घराच्या पाठीमागून येईपर्यंत बारीक बारीक पाऊस आलाच आणि एक जोरदार सर पडून गेली. आज पावसाचा जोर थोडा कमी झाला. दिवसभर ऊन काय दाखवलं नाही, ढगाळ वातावरण, बारीक बारीक शिंतडत अधूनमधून राहत होता. आता वारा सुटला आहे. सततच्या पावसाने भात जड होऊन पडायला लागले. चला तर मग थंडगार ढगाळ वातावरण आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूयात.
हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आमच्या इथे 2-3 वांग्याची रोपं आहेत, त्यांच्यावर वांगी किती धरले आहेत ती तुम्हाला दाखवतो. खूप धरली होती, म्हणजे बारकी बारकी फुलं आली होती तेव्हा खूप धरली होती. आता मी 2-3 दिवसांनी जाऊन पुन्हा बघतोय, तर तुम्हाला दाखवतो किती आहेत ती. तर चला आता आपण तिकडे जाऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. जास्त काय मोठा व्हिडिओ होणार नाही, तर व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की राहा. तर चला आता आपण तिथे जाऊया, कारण पाऊससुद्धा खाली जबरदस्त भरला आहे. त्याच्या आधी आपण जाऊन तिथे बघूया. तर चला डायरेक्ट आता तिथे भेटूया आपण. तर मित्रांनो, मी तिथे आलो आहे त्या ठिकाणी. ही आपली इथं भेंड्याची रोपं आहेत आणि ती आपली तिथं वांगी आहेत. आणि खाली इकडे पाऊस कसला मजबूत भरला आहे बघा, दिसत असेल तर नीट समोरच्या कॅमेऱ्यात दाखवतो. तर त्याच्या आधी आपण बघू. चला मित्रांनो, 5 वाजलेत बरोबर आणि खाली कसला मजबूत पाऊस भरला आहे बघू शकता तुम्ही. काय जबरदस्त पाऊस एकदम भरला आहे. आज दिवसभर बारीक बारीक लागला आहे. तर मित्रांनो, ही आपली वांग्याची रोपं गणपतीच्या आधी एक भर येऊन गेला. व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, वाटल्यास तिथे जाऊन बघू शकता. तेव्हासुद्धा अशीच खूप धरली होती. ही अजून छोटी छोटी आहेत, अजून बघू शकता. ही बघा, अजून जून झाली नाही, आत्ताशी पडल्यात ही तोडं, बघू शकता. तुम्हाला आता आत जाऊन दाखवतो, बाहेरून काही क्लिअर दिसत नाही. ही बघा मित्रांनो, तुम्हाला त्या साईडनी दाखवतो. इकडून आपण जाऊया. आज नवरात्रीचा दुसरा दिवस, आज दुसरी माळ म्हणू शकता. हे बघा, हे पाहू शकता किती वांगी धरलेत बघा, जबरदस्त. मित्रांनो, हे झाड यंदाच नाही, 2-2.5 वर्ष नक्कीच झालेत आपली ह्या झाडाला, जास्तच. आणि प्रत्येक टायमाला आम्ही कट करतो, ह्या टायमाला आम्ही कट केली नाहीत, कारण वांगी खूप धरत होती त्याच्यामुळे ही इतकं मोठं आता मोठं झालं झाड बघू शकता. आणि कसे ठेंगारे वगैरे द्यायला लागलेत आपल्याला. आणि माकडसुद्धा खूप येतात. माकडाने तरी काय काय वेळेला फाटे हे तोडून टाकले बऱ्याच वेळा. हे इकडे पपईचं झाड जसं फाटे वगैरे तोडून टाकलेत तसेच इकडे येतात. हे बघा, असे खाली पपई वगैरे पाडून टाकतात हे बघा. त्याच्यामुळे माकडांवर पण जास्त लक्ष ठेवावं लागतो.
ही पाहू शकता, अजून फुलंसुद्धा येत आहेत बघा. इकडे खालीसुद्धा बघा, हे बघा आतमध्ये बघू शकता. आता ही छोटी छोटी अजून फुलंसुद्धा येत आहेत तशी फुलातून हे बघा. आणि मस्त मित्रांनो छान लांब अगदी वांगी आहेत. 2-4 वांग्यात मित्रांनो नक्कीच दोघा तिघांना आरामात पुरू शकतात, काही छोटी छोटी वांगी नाही आहेत, पाहू शकता. हे बघा मित्रांनो कसला खालून मजबूत भरला आहे पाऊस, खाली खूप जाम भरलेला आहे पाऊस, कडक एकदम. आज दुसरी माळ आहे. इकडे आपली भातं पोसवलेत, असला जबरदस्त येतोय बघा डोंगरांवरून तिकडून मागून बघू शकता. तर मित्रांनो पाऊस काय जायचं नाव घेत नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.